राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला आज विरोधकांच्या दमदार हजेरीने सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी सरकारविरोधात एकजुटीने उभ्या राहिलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या विरोधी पक्षाने हे अधिवेशन वादळी ठरणार याची चुणूक दाखवून दिली. तर दुसरीकडे सत्ताधारी पक्षात फूट असल्याने मुख्यमंत्र्यांसमोरील अडचणी वाढल्या आहेत. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला आज विरोधकांच्या दमदार हजेरीने सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी सरकारविरोधात एकजुटीने उभा राहिलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या विरोधी पक्षाने हे अधिवेशन वादळी ठरणार याची चुणूक दाखवून दिली. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, मंत्र्यांचे घोटाळे या मुद्द्यावरून विरोधकांनी पहिल्याच दिवशी सरकारला घेरले आणि सरकारसमोर मोठे आव्हान उभे केले आहे. तर दुसरीकडे सत्ताधारी पक्षात फूट असल्याचे मुख्यमंत्र्यांसमोरील अडचणी वाढल्या आहेत. राज्यात सतत पंधरा वर्ष सत्ता उपभोगलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते विधानसभेच्या पायऱ्यांवर बसून सरकारविरोधात घोषणाबाजी करताना पाहायला मिळाले. राज्यात सत्ता बदल होऊन आठ महिने पूर्ण झाल्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आपण विरोधक असल्याची जाणीव झाल्याचे खऱ्या अर्थाने पाहायला मिळाले. पावसाळी अधिवेशनाच्या सुरुवातीला सरकारला कोंडीत पकडण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने आपसातील मतभेद बाजूला ठेवून विरोधक म्हणून ते एकत्र आले. विरोधकांच्या एकीची ताकद दाखवत या नेत्यांनी सरकारविरोधात प्रचंड घोषणाबाजी करत विधान परिसर दणाणून सोडला. मात्र सत्तेमध्ये सहभागी असलेला शिवसेना पक्षही भाजपवर टीका करत सुटलाय. एकीकडे विरोधी पक्षाची एकी झालेली असताना सरकारमधील दुही निर्माण झाली आहे. विरोधकांकडे सरकारविरोधात सरकारविरोधातील मुद्द्यांचा तोफगोळा आहे. शेतकऱ्यांचे कर्जमाफी बरोबर शेतकऱ्यांच्या आत्महत्या, पंकजा मुंडे आणि विनोद तावडे यांच्या खात्यातील वादग्रस्त खरेदी, विनोद तावडे आणि बबनराव लोणीकर यांची बोगस डिग्री, रणजित पाटील यांच्या विरोधातील मुद्दे, राज्यातील बिघडलेली कायदा व सुव्यवस्था अशा अनेक मुद्द्यांवर विरोधक या अधिवेशनात भाजपाला किती अडचणीत आणणार आहेत याचीच एक झलक पहिल्या दिवशी पाहायला मिळाली आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विरोधकांनी सरकारला खिंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आहे. आतापर्यंत एकत नसलेले विरोधक आता एकवटले आहेत, तर सत्ताधाऱ्यांमध्ये फूट पडल्याचे चित्र आहे. निश्चितच याचा फायदा विरोधकांना होणार आहे.
इस गवर्नमेंट ने जब तक पूरी तरह कर्जा माफ नहीं होता है किसानों का, तब तक सभी विरोधी पार्टी हम आंदोलन चला के रखेंगे और इस सरकार को मजबूर करेंगे कि किसी भी हालत में इन्होंने कर्ज माफी देना चाहिए.